ए उचल, ए जा ना, उचल, जा जा ना अक्षय. तर मित्रांनो, आम्ही गाडीतून गाडीमधून आलो ना, तर धुळीने वगैरे अंग आणि चेहरा खराब झाला होता. तर इकडे आम्हाला एक हँडपंप दिसला आहे. हा कुठे म्हणजे आता क्वचितच दिसतो, जास्त दिसत नाही. समोर बघ, समोर, नंतर बघायचंच आहे. या इकडे पुलाव आहे, गुलाबजामुन आहे आणि भाज्या वगैरे आहेत, पापड पण आहेत आणि इकडे आहे आपल्याकडे पायनॅपलचा ज्यूस. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Matkar तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, तयार होऊन चाललेलो आहे आम्ही लग्नाला, ते पण खावडी या गावामध्ये, आणि ट्रकने हा प्रवास होणार आहे. कारण कोकणात जी लग्न होतात ना, तिकडे जे वऱ्हाड जातात, म्हणजे जे जी लोकं जातात ना, ते सर्व ट्रकने प्रवास करतात. तर ट्रकमध्ये खूप मजा येते आणि हाडाची खिडखिडसुद्धा होते. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप धमाल येणार, खूप मजा येणार आहे आणि तुम्हाला कोकणातील पारंपरिक पद्धतीने न लग्न कसं होतं हे तुम्हाला कळणार आहे आणि परत आपल्या पोरांसोबत जी मस्ती असते ती सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर चॅनलला नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आता आपण जाऊया पटकन, ट्रक पकडूया, नाहीतर हे लोक आता आपण लेटच झालं अगोदर, त्यामुळे जाऊ आपण पटापट आणि ट्रकमध्ये भेटू. चला मित्रांनो, ट्रकने आम्ही चाललोय आता लग्नाला आणि इकडे पोरांचा अंताक्षरीचा कार्यक्रम चालू आहे. गाणं बोला, गाणं, अरे गाणं बोला बे. हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए, बाबा आता बोल. चला चला चला, नॉनस्टॉप नॉनस्टॉप. खो जाए ए आला ना, ये ना. सा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, एक एक सारी माझे मडके भारी, सर आली जाऊन मडका गेला वाहून. न काय र की न ब्रेक लावले, गाडी आली. मित्रांनो तिकडे लाल गाड लाल डब्बा आलेला आहे. हा आपली कोकणातील लाल परी आलेली आहे तिकडे. आणि पोरं झालेत वेडी. हा मित्रांनो आपली लाल परी चाललेली आहे. ए, लग्नाला चला. वाढ ए बोला ए रसा रसा वाढ ड ड ना. आ, शाबास. दिलीपला बोल गाणं. काय आलं काय आलं? हा तो ना रे नाम दिल ये किया है ना सारा सनम ओ मग सदवेणी माळली अगराजाई मथुरेच्या बाजाराला चालली अगराजाई मथुरेच्या बाजाराला चालली. आला ला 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 ला
मागे मागे कोणी राहू नका ग, आजूबाजूला पाहू नका ग, बरोबर जाऊ बाजाराला.
ला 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 डमडमरुवाला.
डम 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 डमरुवाला. शाबाश. ल ला परत ल आला. फुलवी मनाला मुरलीवाला मी फुलवी मनाला गोकुळाला वणी नाद गुणी. अरे की बोला काय, नदीचं पाणी पण आटलंय गेली. तर मित्रांनो खावडी या गावामध्ये पोहोचलेलो आम्ही सर्व आणि आपली पोरं इकडे तयार झालेली आहेत सर्व. आणि हळूहळू आणि अर्धी माणसं इकडे उतरतात बघा. आणि आता लवकरच ताशा आणि ढोल वाजवत जाणार आम्ही मंडपात. तर मित्रांनो आम्ही गाडीतून गाडीमधून आलो ना तर धुळीने वगैरे अंग आणि चेहरा खराब झाला होता. तर इकडे आम्हाला एक हँडपंप दिसला आहे. हा कुठे म्हणजे आता क्वचितच दिसतो, जास्त दिसत नाही. तर इकडे पाणी काढून आम्ही हात वगैरे धुतो, फ्रेश होतो जरा. तर सर्व पोरं आले तिकडे. तर मित्रांनो तुमच्या गावात असा पंप आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या गावात तर नाही आहे का रे आपल्या गावात?
नाही.
होता पण तो बंद आहे वाटतं. कळसवलीला आहे. हां, त्याचं गाव कळसवलं तिकडे आहे
इकडं पण होता बाहुली.
बावलेत. आणि आयुष बघा इकडे, आयुष
आयुष्य चांगलं काम करते.
एक नंबर दिसतोय.
झाला की नाही?
तर मित्रांनो लग्न मंडपात जाण्याच्या आधी ना नवरा आहे ना तो गावकऱ्यांकडे जानवशी बसतो. तर हे जानवशी इकडे बसलेला आहे, मी तुम्हाला दाखवतो. इकडे आपला नवरा जानवशी बसलेला आहे. आणि नवरदेव तो बघा, नवरदेव तुम्हाला दाखवतो. इकडे आपला नवरदेव बसलेला आहे. मित्रांनो आपण इकडे खावडीमध्ये विठ्ठल रुक्माईच्या देवळामध्ये आलेलो आहे आणि दाखवतो इकडे सुंदर अशा मूर्ती घडवल्या आहेत तिकडे. सुंदर अशा मूर्ती घडवल्या आहेत. आपण दर्शन घेऊया विठ्ठल रुक्माईचं. आणि आजूबाजूचा परिसर पण बघा खूप मस्त आहे.
आणि इकडे बघा कासवाची मूर्ती आहे. मूर्ती म्हणजे घडवलेलं आहे दगडाचं. आणि इकडे आपली पोरं बसलेली आहेत सर्व. आता मी दर्शन घेतो जरा इथूनच. एवढी गरमी आहे मित्रांनो. तर आता आलोय दुकानात आणि
ले ले चोकोबार ले, चोकोबार ले.
हा घबराशील स्पेशल काकांकडून आपल्याला आईस्क्रीमची पार्टी.
एक एक तुला एक.
आणि ओमकार विश्वास बसतोय का या खायला? गरमी खूप आहे इकडे बघा.
आज चंद्र सूर्यावर उगवलाय.
शंभर रुपये गेले.
पाणी दे.
आज चंद्र सूर्यावर उगवलाय म्हणून काका पार्टी देत आहे.
काका पार्टी देतात, शाबाश. पैसे दिले काय?
पैसे तुम्ही द्या.
चला खाऊन पळूया पटापट. चला
आदौ पूजन गणपती श्री शारदा संयुग पुण्य
समोर बघ, समोर, नंतर बघायचंच आहे.
या मंडपे
स्प्रे मारते.
मंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळेश्वरं मुरुडं विनायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल.
सावधान.
आदोरा मतपोमनादिगमनं हस्वमृग कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसं भाषणं वालिनी जलं समुद्रतरणं लंकापुरी दहनं पश्चाद्रा वनकुंभकर्णहननं एताद्रिरामायणं शुभमंगल.
समोर समोर.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल.
सावधान.
आली.
सावधान. अरे लावलं लावलं.
ए थांब ना.
सर्व वऱ्हाडी मंडळींना नम्र विनंती आहे की कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये अशी नम्र विनंती आहे.
हो वहिनी पटकन चला. नवरीला उचलायचं. चला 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 पटकन. ए उचला उचला उचला. नाही उचलायचं. ए उचल. ए जा ना उचल, जा जा ना अक्षय.
पंखा लावून झालेला आहे आणि इकडे आयुष आणि सर्व पोरं जेवायला आलेत.
ए भात कसं तरी लागता.
किती पुलाव आहे तो. आणि इकडे भाजी आली आता आणि भात यायचं बाकी आहे. दिलीपदा जेवायला या. आणि बाकीची पोरं कुठे बसलीत काय माहित नाही. मित्रांनो या जेवायला इकडे. आणि आता भात सुद्धा आलाय आपला.
येऊ जाऊ. हम्म.
हा थोडा थोडा द्या. हम्म बस झाला आधी. मित्रांनो जेवायला या. इकडे पुलाव आहे, गुलाबजामुन आहे आणि भाज्या वगैरे आहेत, पापड पण आहेत. आणि इकडे आहे आपल्याकडे पायनॅपलचा ज्यूस, एक नंबर.
माझी एका हातात पकडायला
सांग जेवण कसं आहे?
मस्त आहे जेवायला.
खा तरी, खा तरी.
काय बोलतोय रे?
फ्लावर फ्लावर.
हा फ्लावर मस्त आहे, तिखट पण असतं.
चला मित्रांनो जेवतो आता, मजबूत भूक लागलेली आहे.
तुला.
चला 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 चला.